आपण पाहताय Dharmvirancha Maharashtra News channel. माझे राष्ट्र, माझा महाराष्ट्र.
नमस्कार. राज्याचे संवेदनशील उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब यांचं वाढदिवसाचं औचित्य साधत नऊ फेब्रुवारी रोजी राज्यामध्ये उपमुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षाची स्थापना करण्यात आलेली आहे. राज्याची महत्त्वाकांक्षी योजना असलेल्या महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेशी म्हणजेच सार्वजनिक आरोग्य विभागाशी हा वैद्यकीय मदत कक्ष संलग्न असणार आहे. राज्यातील दुर्धर आजारांनी ग्रस्त अशा रुग्णांच्यासाठी महात्मा फुले योजनेच्या माध्यमातून जास्तीत जास्त कसा दिलासा देता येऊ शकेल आणि ही योजना जास्तीत जास्त लोकाभिमुख कशी करता येईल या अनुषंगानं उपमुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षाच्या माध्यमातून योग्य पद्धतीनं समन्वय साधला जाणार आहे. आणि म्हणूनच समाजातील दुर्धर आजारांनी ग्रस्त असलेल्या रुग्णांनी आता उपमुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षाकडे संपर्क साधावा असं विनम्र आवाहन या निमित्तानं आम्ही करत आहोत. धन्यवाद.